मित्रांनो, समाज परिवर्तनाची लढाई लढायची असेल तर समाज परिवर्तनासाठी स्वतःला झोकून द्यावं लागेल. मग नेमकं समाज परिवर्तनाची लढाई म्हणजे तरी काय? तर समाज परिवर्तनाची लढाई म्हणजे उद्याच्या पिढ्यांसाठी सशक्त समाज उभा करण्यासाठीचा लढा म्हणजे समाज परिवर्तनाची लढाई. आणि ही समाज परिवर्तनाची लढाई आज का लढणं आवश्यक आहे? तर तुम्हाला आम्हाला धर्माधर्मात, जाती जातीत भांडणं लावून तुमची आमची माथी भडकवली जात आहेत. ती माथी भडकवता कामा नये. तुमचा आमचा तो सदसद विवेक आला पाहिजे आणि तोच सदसद विवेक आपल्या सगळ्या बांधवांपर्यंत गेला पाहिजे. म्हणून ही समाज परिवर्तनाची लढाई आपल्याला उभी करायची आहे आणि त्यासाठी आपण सगळे मिळून जाऊयात. मी सज्ज झालोय, तुम्ही येताय का?